नमस्कार मी रवींद्र माने जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी धाराशिव आज आपण उपळा तालुका धाराशिव या गावामध्ये आहोत आणि आपल्यासोबत आपल्या जिल्ह्याचे सन्मान्य जिल्हाधिकारी श्री कीर्ती किरण पुजार साहेब आहेत त्याचप्रमाणे उपजिल्हाधिकारी रोयो धर्मकर साहेब आहेत उपविभागीय कृषी अधिकारी तालुका कृषी अधिकारी आणि महत्त्वाचं म्हणजे उपळा गावातील सर्व ग्रामस्थानी सरपंच या ठिकाणी आहेत आपण या ठिकाणी जलतारा हा जो काही नवीन प्रकल्प आलेला आहे श्री पुरुषोत्तम वायाळ यांनी इन्व्हेंट केलेला आहे तो पाहण्यासाठी आलो होतो तर आपण हा जो प्रकल्प पाहतोय तर मुळात आपल्याकडं धाराशिव जिल्ह्यामध्ये सहाशे तीन एम एम आपला सरासरी पाऊस आहे आणि अशा पावसामध्ये आपल्याला जो रनऑफ म्हणजे शेतामधून पाणी वाहतं पाऊस पडल्यानंतर तो रनऑप क्रिएट होण्यासाठी फक्त पंचवीस एम एम पावसाची गरज असते आपल्याकडं असे रनऑप बरेच क्रिएट होतात आणि मग आपल्या पाव शेतामध्ये पडलेला पाऊस बाहेर जाऊ नये या उद्देशानं हा जलताला प्रकल्प आपण या ठिकाणी जिल्ह्यामध्ये करतोय त्याविषयी माहिती देण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आवाहन करण्यासाठी मान्य जिल्हाधिकारी महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत मी मान्य जिल्हाधिकारी यांना हो विनंती करतो की त्यांनी शेतकऱ्यांना आवाहन करावं नमस्कार सर्वांना आज आपण एकवीस तारीख एप्रिल महिन्यामध्ये आज इथे आपण उपळा गावामध्ये श्री कल्याण बैरू कोंडारे कोंडारे शेतकरी बंधू यांच्या शेतामध्ये आपण सगळे इथे उपस्थित आहोत आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण मागच्या दा काही दिवसापासून आपण जलतारा याची मोहीम घेण्यासाठी आपण नियोजन केलं होतं आणि आजपासून मला वाटते याच्या sure. जलताराची जी मोहीम आहे आपण आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू करतो आणि जलताराचे जे कॉन्सेप्ट आहे आता जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी मानेसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांचे शेतामध्ये पाणी अडवणे आणि पाणी जिरवणे या संकल्पनेतून जलताराची मोहीम आपण हाती घेतलेली आहे याच्यातून जे दरवर्षी पावसाळ्यामध्ये पाणी साचतात सो त्याच्यातून जे पीक नुकसान होतात ते टाळण्यासाठी आणि पाणी अडवून आणि जिरवून आपलं जे भूजल पातळी वाढवण्यासाठी असा एक मोहीम आपण मोठ्या प्रमाणे आपण हाती घेतलेली आहे आपण आपल्या जिल्ह्याला प्रत्येक एकरला एक जलतारा असं संकल्प पण आपण घेतलेली आहे त्याप्रमाणे परवा पण आपण सर्व तहसीलदार गटविकास अधिकारी तालुका कृषी अधिकारी वन विभाग सर्व अधिकाऱ्यांची आपण आढावा बैठक पण आपण घेतलेली आहे आणि प्रत्येक तालुक्याला आपण उद्दिष्ट दिलेली आहे आणि या माध्यमातून आपण सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करू इच्छितो की आपण एम आर जी एस या योजनेचे माध्यमातून मदतीने तुमच्या शेतामध्ये एक किमान एक जलतारा आपण बांधावी साधा सोपा स्ट्रक्चर आहे पाच बाय पाच बाय सहा फूट खोलीची एक शोषकडे तुम्हाला बांधायची असते ए ई जी एसमध्ये साधारणतः साडेचार ते पाच हजारपर्यंत त्याला खर्च येतात आणि बऱ्यापैकी आकुशलीचे जे कॉम्पोनंट आहे त्या व्यतिरिक्त जर कोणी शेतकरी तुम्ही स्वतः शोषकडे करत असाल तो पण चांगला आहे आपण तीन चार शेतकरी बांधव जवळचे जे शेत आहे ते सगळे मिळून आपण एखादा जे सी बी तुम्ही स्प स्पॉन्सर करावी स्वतः आपण शोषकडे पण बांधावी या व्यतिरिक्त आपण आता मोठ्या प्रमाणे गाळमुक्त धरणची कामं आपण सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये पण आपण जे अशासकीय संस्था आहे नाम फाउंडेशन आहे त्यांना पण आपण आवाहन केलेली आहे की त्यांनी पण शेतकरी बांधवांना जलतारा बांधण्यासाठी मदत करावी सो हे जे मोहीम आहे आम्हाला नक्कीच खात्री आहे की आपण आपला धाराशिव जिल्हा जलतरा मोहीममध्ये यशस्वीपणे सहभाग होऊन अंमलबजावणी करून एक आदर्श सेट करणार आहे आणि याच्या याच्यातून आपला शेतीचे जे उत्पन्न आहे ते नक्कीच वाढतील आणि आपला भूजळ जे पातळी आहे ते पण नक्कीच वाढणार आहे नमस्कार धन्यवाद आपल्याकडे आता जूनच्या पहिल्या पंधराव्यामध्ये आपल्याकडे पावसाला सुरुवात होते त्यामुळे आपल्याकडे मे महिना हा एकच महिना आपल्याकडे या कामासाठी आहे त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की ज्यांच्याकडे जॉब कार्ड आहे त्या शेतकरी बांधवांनी आपल्या आप गावातले कृषी सहाय्यक असतील किंवा ग्रामसेवक असतील यांच्याकडे एमर्जन्सीमधून हा जलतारा प्रकल्प करण्यासाठी अर्ज करावा आणि ज्यांच्याकडे जॉब कार्ड नाही अशा शेतकऱ्यांना स्वतःहून एकत्रित हा जलतारा प्र, प्रकल्प आपल्याला करायचा आहे याच्याशिवाय शासनामार्फतही आपल्याकडे जे सी बी आणि इतर साहित्य उपलब्ध करून देण्याची तरतूद करण्यात येत आहे तरी परत एकदा मान्य जिल्हाधिकारी महोदयांच्या आणि सर्वांच्या वतीनं मी आवाहन करतो की जास्तीत जास्त जलतार प्र, जलतारा कप जलतारा प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये या पुढच्या एक महिन्यामध्ये करावे धन्यवाद